कुंभ राशी नोव्हेंबर महिन्यात राजयोग मिठाई वाटण्यासाठी तयार राहा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण कुंभ राशींच्या जातकांसाठी चंद्र राशीवर आधारित नोव्हेंबर महिन्यातील 1 ते 30 नोव्हेंबर संपूर्ण मासिक राशीफलवर चर्चा करणार आहोत. जरी तुम्ही भाग्यावर विश्वास ठेवत नसाल तरी सध्या ग्रहस्थिती पाहता गेल्या एक महिन्यापासून तुमच्या भाग्यस्थानात नीचस्थानी असलेल्या सूर्यक्षित आणि नीचस्थानी असलेल्या शुक्र यामुळे तुमचे भाग्य साथ देत नव्हते. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या त्रस्त, गोंधळलेले आणि आत्मविश्वासात शून्य झाला असाल. तसेच भविष्याची चिंता वाटत असेल, परंतु ही वेळ तो बदलणार आहे. या महिन्यात तुमचे भाग्य अत्यंत मजबूत होणार आहे आणि तुम्ही ज्या गोष्टींमध्ये स्वतःला योग्यरित्या प्रस्तुत करू शकत नव्हता किंवा जिथे तुमचा आत्मविश्वास कमी झाला होता तिथे आता तुमचे राज्य चालेल, पटत असेल पण तर लिहा हो, बदल होत आहे. सध्या तुमच्या कर्मस्थानात मंगळ आणि बुध एकत्र गोचर करत आहेत. बुधाचे गोचर जे तुमची राशी स्वामीचा मित्र आहे, तुम्हाला मोठे स्थान मिळवण्यासाठी किंवा जीवनात योग्य मार्गावर चालण्यासाठी तीव्र इच्छा होत आहे. मात्र आत्मविश्वास कमी असल्यामुळे तुमच्या कामात मन लागत नाहीये. तुमचे वरिष्ठ सध्या तुम्हाला पाठिंबा देत नाहीयेत आणि तुमच्या चुका काढल्या जात आहेत. 2 नोव्हेंबरपासून शुक्र तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करेल, ज्यामुळे मालव्य योग आणि केंद्र त्रिकोण योग राजयोग तयार होत आहे. शुक्र म्हणजे साक्षात माता लक्ष्मी. भाग्यस्थानात शुक्र येतात तेव्हा तुमचा पदोन्नतीचा योग बनेल, जो वर्षावर्षांपासून होत नव्हता. वरिष्ठांचे समर्थन मिळेल आणि नोकरी बदलायचे प्रयत्न यशस्वी होतील. यासोबतच तुमचे बिघडलेले संबंध, नातेवाईक, मित्र किंवा सासरवाडी यांचे सुधारायला सुद्धा सुरुवात होईल. 16 नोव्हेंबरपासून सूर्य कर्मस्थानात प्रवेश करेल. ज्यांना नोकरी मिळत नव्हती त्यांना नोकरी मिळेल. नोकरीतील समस्या दूर होतील. तुम्हाला प्रमोशन मिळेल. जी मेहनत नंतरही मेहनत करूनही तुम्हाला मिळत नव्हते ते आता तुम्हाला मिळेल आणि तुमच्या समस्याही कमी होतील. आणि हे असं झालं तर लिहा हो, अडचणी आता तुमच्या कमी होत आहेत. शासकीय कामात यश मिळेल. घराजवळच बदली, ट्रान्सफर हवी असेल तर तेही मिळेल. चांगले वेतनवाढीसाठी नोकरी बदलण्याचे योग बनतील. 16 नोव्हेंबरपर्यंत वरिष्ठ समोर शांत रहा, कामावर लक्ष केंद्रित करा आणि कोणताही वादविवाद विशेषतः भागीदारीत किंवा व्यवसाय टाळा.
शांत राहणे ही तुमची सर्वात मोठी शक्ती असेल. भागीदारीचा व्यवसाय किंवा गुंतवणुकीची गरज असलेल्यांसाठी 16 नोव्हेंबरनंतर उत्तम संधी मिळेल. 2 नोव्हेंबरनंतर आत्मविश्वास वाढेल आणि रणनीती बनण्यास सुरुवात होईल. लक्षात ठेवा, युद्धापूर्वी रणनीती ठरवली जाते. शांत रहा. 2 नोव्हेंबरपासून भाग्यश्री आल्याने जे 9वे, 11वे, 12वे आणि 7वे घर मजबूत करेल. विदेशात जाण्याचे मार्ग हळूहळू सुखकर होतील. विदेशात नोकरी, प्रमोशन किंवा एक्सपोर्ट इम्पोर्ट संबंधित कामात यश मिळेल. 16 नोव्हेंबरनंतर विदेशात नोकरी किंवा सेटअप करू इच्छिणाऱ्यांसाठी अत्यंत मजबूत योग बनतील. तुमचे उत्पन्न म्हणजे ध्यानधारक गुरु म्हणजे बृहस्पती आणि शनी आहे सध्या सूर्य आणि शुक्र स्थानी. या स्थानी असल्यामुळे काही समस्या आहेत. 2 नोव्हेंबरपासून शुक्र भाग्यस्थानात येतात. अडकलेला पैसा म्हणजे मालमत्तेवर, नातेवाईकांकडे किंवा प्रमोशनमुळे परत मिळायला सुरुवात होईल. 11 नोव्हेंबरपासून देवगुरू बृहस्पती वक्री होतील. म्हणजेच अतिसरी बृहस्पती योग हा योग चारी बाजूने धनप्राप्तीचे योग निर्माण करेल. जोडीदाराकडून धनप्राप्ती होईल, मुलांकडून लाभ मिळेल, नोकरी व्यवसायात उत्पन्न वाढेल, एक्सपोर्ट इम्पोर्टमधून धनही मिळेल. बचत म्हणजे सेव्हिंग वाढेल. अनावश्यक कर्ज म्हणजे लोन किंवा EMI मधून सुटका होईल. लॉटरी, सट्टा, शेअर मार्केटमधील नुकसान 11 नोव्हेंबरपासून कमी होईल. 23 नोव्हेंबरपासून बुध भाग्यस्थानात म्हणजे तूळ राशीत येतात. लॉटरी, सट्टा, शेअर मार्केटमधून दुप्पट तिप्पट फायदा होईल. तुम्ही जर हे करत नसल्यामुळे तुम्ही सध्या तणावात म्हणजे डिप्रेशन किंवा फ्रस्ट्रेशन अनुभवत असाल तर गेल्या महिन्यापासून घरगुती वातावरण स्थिर आहे. 2 नोव्हेंबरपासून मीच बांद्राचे योग म्हणजे शुक्रामुळे बनेल. 16 नोव्हेंबरपासून सूर्य केंद्रस्थानी म्हणजे कर्मस्थानात प्रवेश करेल. वैवाहिक जीवनातील मतभेद, तणाव, ताण, जोडीदाराचा पाठिंबा नसणे किंवा विवाहाचे योग न बनणे हे सर्व 16 नोव्हेंबरपासून सुधारेल. ज्यांचे संबंध अत्यंत खराब आहेत, घटस्फोटापर्यंत किंवा प्रेमसंबंधात अडथळे आहेत, त्यांनी संयम ठेवा आणि राग आणि वाणीवर नियंत्रण ठेवा. आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा की मी रागावर नियंत्रण ठेवणार आहे. 16 नोव्हेंबरनंतर जोडीदार तुम्हाला मूल्य देईल आणि पाठिंबा मिळेल. 16 ते 23 नोव्हेंबरच्या दरम्यान गोदावरी ते योगामुळे प्रेमसंबंध म्हणजेच लव्ह लाईफ सुधारेल आणि प्रेम विवाह बनतील. 2 नोव्हेंबरपासून घरातील बांधकाम म्हणजे कन्स्ट्रक्शन सुरू होईल. नवीन घरात शिफ्टिंगचा योग बनेल. विदेशात मालमत्ता खरेदीचे योग बनतील. गृहप्रवेश, चांगली वाहने.
म्हणजे व्हेकल्स, गॅजेट्स किंवा भेटवस्तू मिळण्याचे योग आहेत. टीप: कुंभ राशींच्या जातकांना खर्च करणे आणि भौतिक वस्तूंची आवड असणे, ज्यामुळे खर्च जास्त होतो. सध्या बुध आणि मंगळाच्या युतीमुळे थोडे गोंधळ किंवा अस्थिरता आहे. 16 नोव्हेंबरपासून संतती प्राप्तीचा म्हणजेच अधिक मजबूत होईल. दुसऱ्या मुलाचे आरोग्य सुधारेल किंवा त्याच्याशी असलेले मतभेद दूर होतील. पहिल्या मुलाशी संबंध सुधारेल. मुलांच्या विवाहाची चिंता दूर होईल. मुलांच्या करिअरच्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. संततीकडून लाभ आणि धनप्राप्तीचे योग बनेल. लक्षात ठेवा. आरोग्य 11 नोव्हेंबरला बृहस्पती बकरी होताच या सर्व गोष्टींची सुरुवात होईल, पण 16 नोव्हेंबरनंतर स्थिती सुधारेल. 2 नोव्हेंबरपासून छातीत होणारी वेदना म्हणजे चेस्ट पेन आणि पायांमधील त्रास कमी होईल. कर्ज आणि केस खटले 11 नोव्हेंबरपासून देवगुरु बृहस्पती वक्री होताच अनावश्यक खर्च होईल. कोणत्याही प्रकारचे कायदेशीर अडथळे दूर होतील. तर अशा प्रकारे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नोव्हेंबर महिन्यासाठी या काळात राजयोग होत आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, वरील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. श्री स्वामी समर्थ.